नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सगळा देश रामभक्तीमध्ये रममाण झाला असताना आमचे शरद पवार साहेब, त्यांच्या लाडक्या कन्या सुप्रियाताई आणि त्यांच्या पक्षातले सगळे लोक आपल्या रामाला वनवासात सोडायला जावं तसे रोहित पवारांना ईडीच्या चौकशीसाठी पाठवायला एकत्र जमले होते. हा विरोधाभास नजरेत भरणारा होता, नजरेत भरणारा होता. पण हे सगळं कशाला करायला पाहिजे होतं असं जेव्हा शरद पवार म्हणतात आणि मंदिर पूर्ण झाल्यावर जाईन वगैरे वगैरे म्हणतात, तेव्हा शरद पवार तरी आपल्या या लाडक्या नातवाला ईडीच्या चौकशीसाठी पाठवताना आशीर्वाद देण्याचा समारंभ का करतात, त्याचे फोटो आणि चित्रण का करतात, हा पण प्रश्न विचारला गेला पाहिजे. अयोध्येत पूर्ण न झालेल्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोदी करतात, त्यासाठी हजारो लोकांना आमंत्रित केलं जातं, एक मोठा समारंभ योजला जातो, त्यामध्ये राजकारण असेल तर मग आपल्या बारक्या काय ते लवकुश म्हणावेत तसे जे नातवंड आहेत पवारसाहेबांच्या घरची लेकरं, त्यांना ईडीच्या चौकशीला पाठवताना वनवासात पाठवल्यासारखा एक नाट्यमय प्रसंग शरद पवार घडवतात कशाला? आणि विनोद बघा मित्रांनो, तिकडे शरद पवारांचे आशीर्वाद घेतले, वाकून नमस्कार केला, शरद पवारांनी डोक्यावर हात ठेवला, त्यानंतर सुप्रियाताई आपल्या भाच्याला घेऊन तिकडे गेल्या ईडीच्या ऑफिसमध्ये आणि ईडीच्या ऑफिसमध्ये शिरण्यापूर्वी त्यांनी एक पुस्तक रोहित दादांच्या हातात दिलं, कसलं तर संविधानाचं. मला गंमत वाटली मित्रांनो, दीर्घकाळ मला वाटते दोनदा का तीनदा सुप्रियाताई लोकसभेत निवडून गेल्या आहेत, त्याच्या आधी एकदा त्या राज्यसभेत पण गेल्या होत्या. अशा व्यक्तीला संविधान या शब्दाचा अर्थ तरी कळतोय का? तुम्हाला संशयास्पद व्यवहारासाठी मनी लॉन्ड्रिंग केलंय काय, पैशाचा ढपला आहे का, या चौकशीसाठी कंपनीवर धाडी पडल्या आणि त्या कंपनीवर धाडी पडल्यानंतर जी माहिती हाती लागलेली आहे त्याविषयीचे खुलासे मागण्यासाठी बोलवले. अशा वेळेला सुप्रियाताई रोहित दादांच्या हातात संविधानाची प्रत देतात.
काय करणार होते संविधान? तुमच्या कंपनीमधले घोटाळे संविधानाच्या काय त्या वेगवेगळ्या कलमामध्ये आलेले असतात का, तरतुदीमध्ये आलेले असतात का? सुप्रियाताई संसदपटू म्हणून कौतुक केलं जातं, त्यांना एवढं कळत नाही आरोपीची चौकशी करताना संविधानाची गरज नसते. ज्या विषयाची चौकशी होणार आहे, ज्या भानगडीची खुलासे द्यायचे आहेत त्याविषयीची कागदपत्र लागतात आणि ती कागदपत्र एका कुठच्या तरी फोल्डरमध्ये रोहित घेऊन रोहित पवार घेऊन आलेले होते. सुप्रियाताईंनी हे द्यायची गरज काय होती? ज्यांना प्रश्न पडतो की अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा आणि सोहळा कशाला, मग तुम्ही हे सोहळे कशाला करता? लवकरच मला असं वाटायला लागलं की आता पवार परिवार एक नाटक मंडळी स्थापन करणार आहे की काय? बारीक सारीक नको त्या गोष्टीची नको तितकी नाटकं करायची. आत्ताची नाही मित्रांनो, खूप जुनी गोष्ट सांगतो. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांपूर्वी जी काही एक आवई उठली होती की पवारांना सुद्धा ईडी चौकशीला बोलवणार, त्यानंतर थोरल्या पवारांनी म्हणजे रोहित दादा त्या नातू आहेत त्यांच्या आजोबांनी केवढं मोठं नाटक रंगवलं होतं, आठवतं तुम्हाला? आज जरांगे पाटील मुंबईत मोर्चा घेऊन येणार तेव्हा जितकी पोलिसांची तारांबळ उडवली नाही उडालेली नाही त्यापेक्षा अधिक तारांबळ आजोबांनी मुंबईत ईडीच्या ऑफिसमध्ये जातो असं म्हणून उडवलेली होती की मला समन्स येण्याची गरज नाही, मी आता स्वतःच जातो ईडीच्या ऑफिसमध्ये. चार वेळा मुख्यमंत्री झालेल्या माणसाला आणि दीर्घकाळ सत्तेत राहून प्रशासकीय कारभार चालवलेल्या माणसाला समन्स किंवा नोटीस मिळाल्याशिवाय कुठे जाण्याची गरज नसते एवढं पण कळत नसेल तर जाणता राजा वगैरे म्हणायचं कशाला? मी जातो मी जातो मी जातो, अरे कशाला? शुद्ध नाटक होतं, शुद्ध नाटक. पण नाटक करायची हौस फिटत नाही. एवढूसा कुठचा तरी कथानकाचा धागा मिळाला तरी त्याच्यावरून अख्खं नाट्य रंगवण्याची पवारांची शैली आणि पवारांचे निष्ठावंत आहेत त्यांची शैली अफाट असते. दोन दिवस नाटक चाललं होतं. शेवटी मुंबईचे पोलीस आयुक्त शरद पवारांची समजूत काढायला गेले की तुम्ही तिथे जाल तर तिथे इतके लोक येतील, इतकी गर्दी जमेल, तुमचे पाठीराखे येतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. हे पवारांना समजायला दोन दिवस लागले.
आणि दोन दिवस नंतर त्यांना कळलं अचानक, अरे आपण तर चार वेळ मुख्यमंत्री होतो आणि आपण मुख्यमंत्री होतो तेव्हा गृहमंत्री आपणच होतो, गृह खातं आपल्याकडेच होतं. त्यामुळे मुंबईची कायदा व्यवस्था किती नाजूक आहे हे शरद पवारांना स्वतःलाच कळायला दोन दिवस लागले. आणि मग त्यांनी ते कोण संजय बर्वे म्हणून का पोलीस आयुक्त होते त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि ईडीला जायचा काय तो घोषणा होती ती मागे घेतली. पण का जायचं होतं? जायचं नव्हतंच, निव्वळ नाटक करायचं होतं. जशा सुप्रियाताई या कुठेतरी रस्त्यात खड्डा दिसला की लगेच सेल्फी घेतात, आठवतं ना तुम्हाला नाटक? तसं रोहित दादांना जे काय बोलवलंय ती लगेच लोकशाही धोक्यात आली. सुप्रियाताई, बारामती ॲग्रो लिमिटेड ही कंपनी म्हणजे लोकशाही नाही आहे आणि त्या कंपनीचं रजिस्ट्रेशन केलेले जी काय कागदपत्र आहेत त्याला संविधान म्हणत नाहीत. संविधान नावाची एक काय म्हणतात ती घटना नियमावली आहे. हा देश चालवण्यासाठी ज्या नियमावलीनुसार संसद चालते, सरकार चालतं, सुप्रीम कोर्ट चालतं, इतर संस्था चालतात, त्या नियमांच्या चौकटीत राहून कायदे बनवले जातात, राबवले जातात, त्याला घटना संविधान म्हणतात. तुम्ही रोहितदादाच्या हातात देता, जा बाळा यात तुला सापडेल, तुला स्वतःला कसा बचाव करायचं, इंडो बारामती ॲग्रो ही कंपनी कशी वाचवायची हे संविधानात छापलेलं आहे का? कशाला सुप्रियाताई संविधानाची प्रत त्यांना देतात रोहितदादांना? नाटक, निव्वळ नाटक. काय कलावंत आहे तो पवार खानदानामध्ये आणि बारामतीमध्ये. आणि संविधानाची प्रत दिली, लगेच कॅमेरेवाले तयार असतात. खरोखर संविधान होतं की आणखी काय कोणाला माहिती, पण नाटक रंगवायचं. आणि मग आम्ही एक भूमिका घेतलेली आहे, सरकारवर टीका आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत. अरे कधी लढलात तुम्ही? काल परवा भारतरत्न मिळालं ते कर्पुरी ठाकूर, आयुष्य लढण्यात गेलं. लढणं म्हणजे काय माहिती आहे? संघर्ष म्हणजे काय माहिती आहे रोहित पवारांना? अरे ओठावर मिसरूड फुटली नाही इतक्यात तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, आमदार होता, कंपन्यांचे डायरेक्टर होता, वेगवेगळ्या संस्थांचे अध्यक्ष होता. हे संघर्षातून येतं. महाराष्ट्र क्रिकेटचे रोहितदादा पवार अध्यक्ष झाले ते त्यांनी संघर्षाकडून मिळवलेलं पद आहे का? कर्जत जामखेडमध्ये रोहितदादा पवारांनी असं काय पराक्रमी कार्य केलं आणि संघर्ष केला की त्यांना तिथलं आमदारपद मिळू शकलं.
अखेरपर्यंत संघर्ष करणार, लोकशाही वाचवणार. लोकशाहीचं नाव बारामती ॲग्रो लिमिटेड आहे का? तुम्हाला तिथे संशयास्पद कारभार आणि व्यवहारासाठी बोलवलेलं होतं. घटना दुरुस्ती किंवा घटनेतल्या तरतुदी समजावा म्हणून सुप्रीम कोर्टाने बोलवलेलं नव्हतं. एक तपास यंत्रणेने तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये ज्या ज्या काय गफलती केलेल्या आहेत असा संशय आहे, त्या संशयाचा खुलासा करायला बोलवलं होतं. आणि सुप्रियाताई संविधान देतात. या बात है, या बात है. पण नाटकं किती करावी? अरे शेंबड्या पोराला रस्त्यावरच्या कळायला लागलं की पवार मंडळी ही एक्सपर्ट नाटक रंगवणारी आहेत. तुमच्यात एकच माणसाला नाटक जमत नाही, तो बिचारा बाहेर पडला शेवटी कंटाळून की जगण्यात, घरात, बाहेर, राजकारणात, सार्वजनिक जीवनात किती वेळा नाटकासारखं अभिनयात राहायचं. आम्ही भूमिका घेतली असं कोण म्हणतं? रोहित दादा. कारण त्यांना राजकीय भूमिका आणि नाटकातली कलावंताची भूमिका यातला फरक कळत नाहीये. त्या प्रणिती शिंदे म्हणाल्या त्या बरोबर आहे की अजून नौखा आहे, राजकारण खूप समजावं लागणार आहे. बोलल्या ना, का बोलल्या? आणि प्रणिती शिंदेना जो मुलगा नौखा चाचपडणारा वाटतो तो एवढ्यातच बारामती ॲग्रोचा प्रमुख वगैरे होतो, अध्यक्ष, मॅनेजिंग डायरेक्टर वगैरे, महाराष्ट्र क्रिकेटचा अध्यक्ष वगैरे होतो. आणखीन दहा वर्षांनी सांगणार क्रिकेटमधलं पण मला कळतं. किती नाटकं कराल तुम्ही, किती नाटकं कराल? लोक मूर्ख आहेत का? लोक मूर्ख आहेत? तुम्हाला कुठल्या तरी राजकारणासाठी पक्ष फुटलाय वगैरे वगैरे म्हणून नाही, तुम्ही ज्या कंपनीचे प्रमुख आहात तिथल्या व्यवहारामध्ये गफलती कागदोपत्री आढळून आल्यात आणि त्याचा खुलासा करायला बोलवले. तो भगतसिंग किंवा स्वातंत्र्य सैनिक स्वा स्वातंत्र्यवीर सावरकर असतील किंवा स्वातंत्र्यासाठी लढलेले, संयुक्त महाराष्ट्रासाठी लढलेले, आणीबाणी विरोधात लढलेले, या लोकांना जेव्हा पोलीस पकडून नेतात किंवा उचलतात तेव्हा जे उदात्तता असते त्याचा मागमूस पण रोहित दादा पवार यांना ईडीने बोलवण्यामध्ये नसतो. तुम्ही आरोपी आहात, तुम्ही आरोपी आहात. काल परवा त्या एकनाथ शिंदेना आरोपी हे न्यायाधीशांना भेटले कसे? सुप्रियाताई, रोहित दादांना सन्मान्य महाराष्ट्र रत्न, भारतरत्न प्रदान करायला बोलवलेलं नव्हतं ईडीमध्ये.
तुमच्या कंपनीमध्ये आता बारामती हे नाव आलं की त्यात गफलत असणारे वेगळं सांगायची गरज नसते, तर त्याच्या हातात सुप्रियाताई संविधान सोपवतात. ह्या बात है. म्हणजे वडील परवडले म्हणावं इतका सुंदर अभिनय, बेमालूम अभिनय सुप्रियाताई करायला लागलेले आहेत. आणि कितीही रागाचे शब्द उच्चारायचे तरी ते ओसाळलेल्या हसूतून कसे बोलावे याचे धडे नॅशनल ड्रामा काय ते असेल ना अकॅडमी, त्याच्यात सुप्रियाताईंना बोलवून दिले पाहिजेत. तिथल्या तरुण काय ते अभिनेते व्हायला बघणारे, अभिनेत्री व्हायला धडपडणारे जे कलावंत आहेत तरुण, त्यांना सुप्रियाताई उत्तम अभिनयाचं मार्गदर्शन करू शकतील. आज विधानसभेमध्ये स्वतः शरद पवार जाऊन पोचले. रे गरज काय, एकनाथ शिंदे वगैरेंना बोलवल्याशिवाय ते गेले नाही ना. शरद पवार सुप्रियाताई आमदार विधानसभा अध्यक्षांसमोर जी सुनावणी चालू आहे तिथे जाऊन पोचले. कशाला? निवडणूक आयोगामध्ये शरद पवारांची गरज नव्हती, पण जातायत जातायत कारण कळतंय हातात उरलं सुरलं पण निसटतंय. हा सगळा आटापिटा जो चालू आहे तो तेवढ्यासाठी चालू आहे की हातून सगळं निसटलं. कारण नाटक कुठपर्यंत करायचं याचं भान राखावं लागतं. एखादं अप्रतिम नाटक असतं, आपण बघतो. मध्यंतरी तो काय तो आनंद दिघेंवरचा सिनेमा आला धर्मवीर, त्यामध्ये तो प्रसाद ओक, तो जो काय त्यांनी वेशभूषा केली होती त्यानुसार मुलाखती गंमत म्हणून दिल्या. पण एखाद्या नाटकामध्ये औरंगजेब असेल, संभाजीराजे असतील, अशा भूमिका करणारे जे कलावंत असतात ते ते नाटकाचा प्रयोग संपला की त्याच वेशभूषेमध्ये आणि रंगभूषेमध्ये जर रस्त्यावर फिरायला लागले तर लोक काय म्हणतील? सुप्रियाताई त्याचं तरी भान ठेवा, शरद पवार साहेब त्याचं भान ठेवा की चोवीस तास नाटक चालू नसतं, ते काय तीन अंकी नाटक तीन तासात संपतं. तुम्ही घरात बाहेर सगळीकडे नाटकं करणार आहात, सगळीकडे नाटकं करणार आहात. पवार साहेबांना पक्षाच्या त्या दिवशी नेमके पवार साहेब कार्यालयात जाऊन बसतात का? आपल्या नातवाला ईडीने बोलवलंय, जवळच ते ईडी आणि एन सी पीचं ऑफिस जवळजवळ आहे. पवार साहेब हजर असतात बरोबर आशीर्वाद द्यायला, सुप्रियाताई संविधान द्यायला हजर असतात. अरे बाकीची काही कामं नाहीत. आम्ही ईडीमध्ये पकडल्या जाणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करण्याची भूमिका घेतली आहे असं म्हणा.
सरकारविरोधी बोललं म्हणून मग ईडी मागे लावलं जाते, ईडी ही भाजपची शाखा झाली आहे. सुप्रियाताई, हे सगळं केतकी चितळेच्या वेळेला आठवायला पाहिजे होतं, सुनैना खोलेच्या वेळेला आठवायला पाहिजे होतं, हे सगळं अर्णब गोस्वामीच्या अटकेच्या वेळेला आठवायला पाहिजे होतं. संविधान आणि तुम्हाला चटके बसल्यावर आठवतं? सुनैना खोले असो, केतकी चितळे असो, तो कोण सदावर्ते असो, अर्णब गोस्वामी असो, यांना ज्या पद्धतीची गलिच्छ वागणूक तुम्ही दिलीत त्यापेक्षा अतिशय सभ्यपणे तुम्हाला वागवलं जातंय. एक ना एकामागून दुसरं समज दिलं जातं. अर्णबला समज तरी दिलं होतं, एखादा ओसामा बिन लादेन पकडावा तसे कमांडो पाठवलेत. तेव्हा ती तुमची घटना कुठे होती जी रोहित दादाला सुपूर्द केली? तेव्हा ते संविधान कुठे होतं? त्या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाचे आजचे चीफ जस्टिस, तेव्हा जनरल सामान्य न्यायमूर्ती होते धनंजय चंद्रचूड, यांनी तुमच्या महाविकास आघाडी सरकारला सणसणीत चपराक हाणली होती. आणि नुसती सरकारला नाही, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षांना सुद्धा चपराक हाणली होती की सुप्रीम कोर्टात अर्णब गोस्वामी आला तर त्याला रोखणारे तुम्ही कोण? तेव्हा सुप्रियाताई संविधान आठवलं नाही नाना पटोलेंच्या हाती द्यायला. या देशाच्या प्रत्येक नागरिकाला न्याय मागण्यासाठी, अन्याय झाला तो दूर करण्यासाठी कोर्टात धाव घेण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे. त्यापासून त्याला वंचित ठेवणारे तुम्ही कोण, असा सवाल महाराष्ट्र विधानसभेला याच धनंजय चंद्रचूडांनी अर्णब प्रकरणात विचारला होता. तेव्हा सुप्रियाताई धावत धावत संविधान घेऊन का गेल्या नव्हत्या? कारण ते नाटक नव्हतं, ती वस्तुस्थिती असती. रोहित पवार ईडीच्या ऑफिसमध्ये जाणार हे नाटक होतं. आणि म्हणून मग संविधान कॅमेऱ्याला दिसेल असं संविधान दाखवायचं. नाटक फार काळ चालत नाही सुप्रियाताई. तुमचं सगळं नाटक आता उघडं पडलेलं आहे. तुमचा मानभावीपणा, तुमच्या वडिलांचा शहाजोगपणा हे सगळं उघडं पडलंय. तर जितकं अधिक करत जाल ना तेवढं तुम्ही स्वतःचं वस्त्रहरण करून घ्याल, त्याचा जनमानसावर काडीचाही परिणाम होणार नाही, काडीचाही परिणाम होणार नाही.
तेव्हा चालू द्या तुमचं. पण एक लक्षात ठेवा, बारामती ॲग्रो लिमिटेड म्हणजे लोकशाही नाही. ती कंपनी बंद पडो चालो, त्यामुळे या देशातली लोकशाही धोक्यात येत नाही. आणि संविधान इतकं समर्थ आहे की तुमच्यासारख्यांना संविधानाचं नाटक करून अलगदपणे सुटताही येणार नाही, एवढं भक्कम संविधान या देशाचं आहे. तुम्ही जे पुस्तक दिलं ते पुस्तक म्हणजे संविधान नाही, त्या संविधानातला आशय आणि आत्मा म्हणजे संविधान असतं, तेवढं लक्षात घ्या. अर्थात तुम्ही घेणार नाही हेही माहिती आहे, पण असो मित्रांनो, आपण सल्ले द्यायचे असतात. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.